मंडळी, आज आपण चहा मसाला आणि त्या मसाल्यापासून फक्कड चहा कसा करायचा ते बघणार आहोत. मंडळी, पावसाळा चालू आहे, थंड हवा आहे, अशा वेळी चहाची तल्लफ होते, सारखा चहा प्यावासा वाटतो. मग हा मसाला घालून चहा करा, मस्त फक्कड असा चहा होतो आणि एक कप चहा पिला तरी समाधान होते, असा तरतरी आणणारा हा चहा आहे.
अगदी तुम्हाला या पावसामुळे सर्दी, खोकला, कणकण वाटत असेल तरी हा मसाला वापरून एक कप चहा प्या, फ्रेश वाटेल.
अगदी 10 ते 12 कपसाठी मसाला कसा करायचा ते आपण बघणार आहोत. असा ताजा ताजा मसाला करून केलेला चहा मस्त होतो. चला मग मंडळी, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण एक 12 ते 15 कपसाठी मसाला बघणार आहोत, त्यामुळे साहित्य थोडंच लागतंय. इथं मी 1 ते 1.5 चमचे वेलची घेतली आहे, लवंग 8 ते 10 आहेत, 8 ते 10 मिरे, थोडीशी दालचिनी, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा सुंठ पावडर आणि जायफळ घेतले. आता जायफळ नसेल तर तुम्ही जायपत्री पण वापरू शकता आणि सुंठ पावडरऐवजी सुंठ.
आता यामध्ये आपण लवंग, मिरे, दालचिनी, वेलची, सुंठ पावडर वापरले आहे. त्यामुळे तयार केलेला मसाला वापरून चहा केला तर तो सर्दी, खोकला, कणकण याच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे.
आता एक एक करून सगळे जिन्नस आपल्याला भाजायचे. भाजायचे म्हणजे खूप भाजायचे नाही, थोडेसे गरम म्हणजे शेकायचे. प्रथम आपण वेलची भाजून घेऊया. वेलचीवर जरासे डाग पडायला लागले की ह्याच्यामध्ये आपण दालचिनी घालायची, 8 ते 10 मिरे, 8 ते 10 लवंग घालायची. आता थोडा आपण हे भाजून घेऊया. थोडेसे लवंग, मिरे, दालचिनी गरम झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला बडीशेप घालायची. साधारण 1 चमचा बडीशेप इथं मी घातली, तसेच जायफळचा तुकडा घातलेला आहे. आता इथं जायफळऐवजी तुम्ही जायपत्रीसुद्धा वापरू शकता. तसंच आपण इथं नंतर सुंठ पावडर वापरणार आहोत, नाहीतर त्याऐवजी सुंठ थोडीशी ठेचून घ्यायची आणि आता ह्या स्टेजला भाजून घ्यायची. आता जर तुम्हाला वेलचीचा स्वाद जास्त आवडत असेल तर इथं तुम्ही एक मसाला वेलचीसुद्धा घेऊन भाजू शकता. असा ताजा ताजा मसाला करून चहा करा, म्हणजे चहाला मस्त सुगंध आणि स्वाद येतो. जर जास्त प्रमाणात मसाला केला तर त्याचा सुगंध जाण्याची शक्यता असते, म्हणूनच आपण एक 10 ते 12 कप पुरताच मसाला बघत आहोत. आता हा भाजलेला मसाला गार झालाय, आता तो मिक्सरच्या भांड्यात काढू. त्याच्याबरोबर मी सुंठ पावडर पण 1 चमचा घालते. आता मिक्सरमधनं ह्याची बारीक पूड करून घेऊ. हे बघा, इथं आपली बारीक पूड तयार झाली आहे आणि आपला चहा मसाला तयार आहे. आता चहा करायला घेऊ. इथं मी 1.5 कप पाणी उकळत ठेवले. पाण्याला चांगली उकळी आल्यावर 2 चमचे चहा पावडर घातली.
आता चांगली उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता याच्यात मसाला घालूया. हे बघा, एक अगदी अर्धा चमचाच मसाला आपण इथं वापरलेला आहे. आता 1 मिनिटं छान उकळी येऊन देऊया आणि मग ह्याच्यात आपण दूध घालूया. साधारण 1.5 कप दूध मी इथं घालत आहे. या चहाला छान उकळून द्यायचं की आपला हा मसाला चहा तयार आहे. मस्त असा सुगंध आता येत आहे. मस्त फक्कड असा हा चहा होतो. 1 कप चहा पिला ना तरी मस्त समाधान होते. अगदी तरतरी आणणारा असा हा चहा आहे. तेव्हा मंडळी, असा हा चहा मसाला करून मसाला चहा नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायचा हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.